नमस्कार. 2 दिवसापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनजी भागवत यांनी नागपूरमध्ये झालेल्या संघ शिक्षा वर्गाच्या समारोप प्रसंगी जे भाषण केलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी मणिपूरबद्दल काही विचार हे त्या भाषणात व्यक्त केलेले आहेत. काही प्रसारमाध्यमांनी नेमकं त्यातलं अर्धवट वक्तव्य घेऊन हे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे की संघ देखील आता भाजपला कानउघाडणी करायला सुरुवात करतो आहे. पण मोहनराव भागवत नेमकं काय म्हणाले हे मी वाचून दाखवतो, आपणच त्याचा विचार करा आणि विषय काय तो लक्षात येईल. ते असं म्हणाले, एक साल से मणिपुर शांति की राह देख रहा है, उसके पहले 10 साल शांत रहा. म्हणजे 10 वर्ष ते शांत होतं, वर्षभरापूर्वी तिथे सुरुवात झाली. पुराना गन कल्चर समाप्त हुआ ऐसा लगा और अचानक से कलह उपज गया या उपजाया गया. अचानक से कलह उपज गया या उपजाया गया, हे त्यांचं बोलण्यामधलं वाक्य आहे, हे लक्ष देण्यासारखं आहे. उसकी आग में अभी तक जल रहा है, त्राही त्राही कर रहा है, कौन उस पर ध्यान देगा? प्राथमिकता देकर उसका विचार करना यह कर्तव्य है. मणिपूर विषयी ते एवढं बोललेले आहेत. आमच्या काही तथाकथित लिबरल, सेक्युलर, पुरोगामी पत्रकारांनी आणि माध्यमांनी त्यातलं फक्त एकच वाक्य उचललं आणि मोहनजी भागवतांनी भाजपला दोष द्यायचा सुरुवात केली आहे असं सांगण्याचा प्रयत्न केला. मोहनजी भागवतांच्या बाबतीत हे पहिल्यांदा नाही झालेलं. मागच्या वर्षी त्यांनी नागपूरला केलेल्या एका भाषणामध्ये असं म्हटलं की समाजाने एका वर्गावर शेकडो वर्ष अन्याय केलेला आहे, ज्यांनी अन्याय केला त्यांनी त्याचं प्रायश्चित्त घ्यावं. एका वर्तमानपत्र समूहानं त्याची बातमी अशी केली, ब्राह्मणांनी प्रायश्चित्त घ्यावं असं भागवत म्हणाले. संपूर्ण भाषण जेव्हा पाहिलं तेव्हा लक्षात आलं की ब्राह्मणांनी असा शब्दच व्यवहार केलेला नाही, ब्राह्मण या शब्दाचा उल्लेखच त्या अख्ख्या भाषणात नाही. ते म्हणताना असं म्हणाले, ज्यांनी अन्याय केला त्यांनी प्रायश्चित्त घ्यावं. आणि मग हवा तो परिणाम झाला. ब्राह्मण समाजातली मंडळी मोठ्या प्रमाणावर भागवतांवर आगपाखड करायला लागले.
पण मग फार तो विषय पसरायच्या आधीच मूळ भाषणाची क्लिपिंग ही बाहेर आली, प्रसारमाध्यमांवर प्रसारित झाली आणि तो विषय तिथे थांबला. पण कसा खोटेपणा करून बुद्धिभेद केला जातोय पहा. पूर्वी काही वर्षापूर्वी दीनदयाळ उपाध्याय यांच्या जन्मशताब्दीनिमित्त भागवतांनी ऑर्गनायझर आणि पांचजन्यला एक मुलाखत दिली. त्या मुलाखतीमध्ये आरक्षणाविषयी एक प्रश्न विचारला गेला. त्यांनी त्याच्यामध्ये असं म्हटलं की ज्यांच्यासाठी आरक्षण केलं त्या सर्वांना अजून त्याचा लाभ झालेला नाही, आरक्षण राहायला पाहिजे. जोपर्यंत त्यांना नाही वाटत की आरक्षण नको तोपर्यंत ते राहायला पाहिजे. पण मग ज्यांना त्याचा फायदा मिळाला नाही त्यांना का नाही मिळाला, त्याची कारणं काय ही शोधून काढली पाहिजेत आणि त्याप्रमाणे पुनर्विचार केला पाहिजे. त्यासाठी अराजकीय लोकांची, सामाजिक अभ्यासकांची एक समिती नेमून ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळायला पाहिजे होता, ज्यांच्यासाठी ते आणलं होतं, त्यातला एक मोठा वर्ग अजून असा आहे की ज्यांना मिळाला नाही, तो का नाही मिळाला हे देखील शोधून काढलं पाहिजे. माध्यमांनी लगेच भागवतांनी आरक्षणाचा पुनर्विचार केला पाहिजे अशी बातमी प्रसारित केली. भागवतांनी आरक्षण आणि जणू काही संघाने भागवतांनी आरक्षणाचा विरोध केला असं सांगण्याचा प्रयत्न केला. पण भागवतांच्या मुलाखतीत ती छापून आलेली आहे, मी ती वाचली मुद्दामून. आणि मग त्यांनी हे सगळं म्हटलं, त्यांनी आरक्षणाचा विरोध नाही केलेला, त्यांनी आरक्षण ज्यांना ज्यांना मिळणं अपेक्षित होतं त्यांच्यापैकी मोठ्या वर्गाला अजूनही मिळालेलं नाही, ते का नाही मिळालं या कारणांचा शोध घेतला पाहिजे असं म्हटलंय आणि त्याप्रमाणे पुनर्विचार केला पाहिजे असं म्हटलंय. पण कसं एखाद्याच वाक्य काढायचं त्यातलं किंवा त्याचा विपर्यास करायचा आणि ते प्रसारित करायचं. गेल्या काही वर्षामध्ये पुन्हा पुन्हा असं घडलेलं आहे, आत्ता हे पुन्हा घडलं आहे. त्यामुळे काही प्रसार माध्यमं समाजामध्ये बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतायत. यापासून समाजाने, विशेषतः सुज्ञ मंडळींनी सावध राहावं असं वाटतं. हा विचार सर्वत्र पोहोचावा म्हणून शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.